हॅलो फ्रेंड्स, आता बघा swapnil खूप छान मस्त सुगंध येत आहे चहाची, चहा तयार करत आहे. आज शनिवार आहे, त्याची इच्छा आहे की बा हा चाय बनवून वाटायचा बा. दवाखान्या ते आता पेशंट लोकांना सकाळी गरजच राहते. खूप छान, खूपच मस्त सुगंध येत आहे. ही कॅन पण आणली आहे त्यांनी. त्याची इच्छा झाली का बा आता सकाळी काही काही पेशंटला चहा नाही मिळत, म्हणून आपण चहा घेऊन जायचा बा म्हणून. खूपच छान टेस्ट झाली आहे चहाची, swapnilने बनवली आहे ही, खूप मस्त बनलेली आहे. चला तेवढी सेवा होऊन जाते, कारण हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा पेशंटला सकाळी सकाळी चहा नाही मिळत. चला आता घेऊन जात आहे. खूपच छान टेस्टी चाय बनली आहे. नाही ना. कप घेतले का? कप रस्त्यानंच घेऊन गेले. शंभर घेतलं तर होऊन जात. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. आत्ता दहा वाजत आहे, पावणे दहा वाजले आहेत. मी ruhiला आणायला जात आहो. आज शनिवार असल्यामुळे ruhiला लवकरच सुट्टी होते. प्रांजू आणि swapnil गेले आहे. त्याची खूप इच्छा होती का शनिवारच्या शनिवारी मी एखाद्या हॉस्पिटल जवळ जाऊन चहा वाटेल बा म्हणून, पेशंटला देईल बा म्हणून. आणि त्याने खास म्हणजे चहा पण बाहेरून बोलावली, पुण्यावरून चहापत्ती. खूप छान चाय बनलेली आहे. तो गेलेला आहे आता, प्रांजू पण सोबत गेली आहे. चला आता मी जाते ruhiला आणायला, कारण तिला आज लवकरच सुट्टी होते. चला आता पाच लिटर पेंट आणलेला आहे व्हाईटवाला. उद्या मला किचन मारायचं आहे, कारण मार सफेदी वगैरे करणार नाही म्हटलं तर यावेळेस, पण केलं नाही तर बरं पण नाही वाटत. swapnil वगैरे तर करतच नाही, पण मी उद्या किचन मारून घेईल. बघा रू थोडीशी आता खुश आहे, बाबासोबत फिरायला जात आहे.
हाय. कारण ruhiचे मम्मी पप्पा कुठे गेले? बाजारात. कुठे गेले? कुठे गेले? हम्म, ruhi ruhi नाही गेली. ruhi बाबासोबत राऊंड मारायला जात आहे, है ना? आमचे जेवण वगैरे झाले आता, आम जेवण करायचं नाही आहे आता. खूप सारे गुपचूप खाल्ले आहेत सर्वांनी. रू रूने पण खूप सारे गुपचूप खाल्ले म्हणून रू पण नाही जेवली. फक्त ruhiचे आजोबा जेवले आहेत. चला आता उद्या सकाळीच लवकर उठून किचन मारून घेईल म्हटलं. नवरात्र आहे, चांगलं वाटत नाही, मारणार नाही म्हटलं यावेळेस, कारण तब्येत चांगली नसल्यामुळं मारायची इच्छा नव्हती, पण आता नवरात्र वगैरे चांगलं वाटत नाही, उद्या किचन मारून घेईल.
Good morning, good morning. चला ना बाबा.
तर आता ruhiचे आजोबा नेत आहे ruhiला राऊंड मारायला. ॲपल आणले आहे तरी ॲपल नको म्हणत आहे, खाऊ घेऊन द्या म्हणत आहे मला. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
बॉक्समध्ये बॉक्समध्ये पागल किती नाही.
Good night.